तेल टाकलंय. मटण आहे चौदा ते पंधरा किलो बोकड्याचं. खोबरं लसूण बारीक केलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर खोबरं लसूणची पेस्ट टाकायची. त्यानंतर हळद टाकायची. हळद कुठे? खोबरं लसूण चांगलं परतल्यानंतर किती एक एक पुडी का पन्नास ग्रॅमची,
शंभर ग्रॅम
शंभर ग्रॅम आहे का? हा,
म्हणजे घरची ना,
घरची आहे का?
हळद टाकलाय चांगला कलर आला.
बघा तेवढी टाकायची काय अजून मग
लागत नाही.
अजून आता ह्या दमाने कलर येतो ना, घरची आहे ना, केमिकल नाही त्याच्यात.
शाडूक नाही लागलं पाहिजे. हा बजाल
काय करायचं
धरा आता इकडनं तुम्ही झालं मी टाकते.
नाही रे ना,
हळद टाकल्या असं छानसा कलर आला. बोल ना बिंदू.
छानसा कलर आल्यानंतर मटण त्याच्यामध्ये टाकायचंय. वीस ते पंचवीस मिनिटं चांगलं परतून द्यायचंय तसंच.
ते मऊ आहे, ते मग येणार नाही माझं.
मिठाचं
पुढच्या पुढच्या नाही
पुढच्या पुढच्या
थांबा,
यायचा, मऊ आहे ना मागच्या.
आमचे मेवणे आले आहेत
ते धरावं लागन, पातेलं धरा चांगलं.
मटण आणायला आणि भाऊ बहीण मटण आले आहेत. तर चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं.
चांगल्या प्रकारे मीठ झाल्यानंतर मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये एक किलो.
मोठं
उडतंय अंगावर. मिठाचं कुठे
ते द्यायचंय पण
हात धुवून येते.
आले आले, हात धुवायला आलते मी इकडं. एक किलो टाकू मीठ का लय होईल?
नाही वाटत.
हा
नाही वाटत तेवढं
लागेल ना,
होय बाई,
लागल.
थोडं आपलं
काय राहू दे.
नॉर्मल राहू दे.
मोठं नाही खारा काय. अजून थोडं टाका, थोडं टाका.
एक ठेवू केवढं
वहिनी, अजून थोडं टाका.
अर्ध
आता एक किलो मीठ टाकले. एक किलो आहे ना,
छानपैकी परतून द्यायचंय. हा
पन्नास रुपये.
झाकण ठेवायला आहे त्याच्यावर.
हा झालं. कुठे घरात कडाला मागच्या वेळेस
आता राहू दे, झाकून झाकून ठेवा लागणार त्याला. झाक
झाकणी आणते.
पंधरा ते वीस मिनिटं चांगलं परतल्यानंतर गरम पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये.
लाकूड धरा वहिनी, लाकूड.
चुलीवरचं मटण आहे.
पंधरा मिनिटं झाकून ठेवायचंय. बंद करा ते आता.
त्यांना म्हणा, पप्पा काय करतात?
हे बघ इथे पहा ना,
झालं ना, बघ किती छान. आता चांगलं
खायचं ना तुला?
तू म्हणला ना पीस पीस
ओके.
त्याला जोर लागला.
हे आमचे भावेश जत्राला आले,
पिंपळगावरून.
पाहुणे पिंपळ.
पिंपळगावरून पाहुणे आले.
हा आमचा भावाचा मुलगा आहे, हा मटण खायला आलाय आता गावाकडचं.
तू असं कर ना,
आता हा मटण हलवतोय. पहा भावेश, असं आवडतं ना तुला पिवळं? हा हलव चुलीवरच, हलव हलव एकदा तर तू हलव चुलीवरच मटण.
चुलीवरचं मटण, चुलीवरचं मटण
छोटा शकील पण हलवतोय.
युट्यूबर
अयो बाबा, मला नाही म्हणून.
नाही का? जोर लागत ना,
धूर लागतोय त्याला, धूर लागतोय.
इकडून ना
लाकूड तर ठेवायचे, पण तिथून जर हे असतं ना, हवा बिमार राहिली ना.
एक किलो तेल टाकलंय.
माग
त्याच्यामध्ये मटन मसाला, चिकन मसाला, हिरवी मिरची, धना पावडर, गरम मसाला आणि कांदा, लसूण, अद्रक, खोबरं सर्व एकत्र करून पूर्ण मसाला चांगल्यापैकी भाजून घ्यायचा आहे, जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत.
इकडे भाकरी वगैरे दाखव. मटण करणं सोपं आहे.
भाकरीला काय बोलायचं?
हे आहेत भाकरी, चुलीवरची भाकरी.
चुलीवरची भाकरी आहे. तू चुलीवरची बाहेर मग तू मस्त.
बोला. आणि त्या आहेत आता माझ्या दोन जावा, त्या चुलीवर छानपैकी मटणासाठी भाकरी बनवत्यात. धुरामध्ये अशा चुलीवर हारावर छान भाकरी भाजतात. अशा पातळ पातळ अशा बाजरीच्या भाकरी केलेल्या आहेत त्यांनी.
आलेले पाय पाहुणे दाखवा.
इकडं मटण चालू आहे, तुम्ही माहीत पाडितात.
जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत परतून द्यायचंय.
आता हे आमचे भावेश आलेले आहेत दसऱ्याला. भावेश मटण हलव.
तेल टिपके उडत आहेत त्याचे, नको त्याला, तेलाचं उडू राहिले. भावेश माग उभा. हा, तोपर्यंत करा बंद झाकण.
काय नाही, सवय आहे का?
छानपैकी आता तेल सुटायला लागलेलं आहे त्याला. जोपर्यंत खाली लागत नाही तोपर्यंत पूर्णपणे परतून द्यायचा आहे चांगला मसाला.
मम्मी तो व्हिडिओ डायरेक्टर व्हायला पाहिजे, मस्त व्हिडिओ बनवतो.
व्हिडिओ डायरेक्टर इकडे आहे.
कॅमेरामॅन
त्यामध्ये
आता तुझं जेवण जेवण करताना काढू, म्हणजे भाजी बनवली, भाकरी झाली,
सांगायचं कसं आहे.
हा रोटी झाली.
येड्यात काय सारं साखर असते.
घेऊन नाही दिले मला.
त्याच्यात सारी साखर असती, साखर असती त्याच्यामध्ये सारी.
हे ते खावा घेऊ काही वाटत नाही.
केले काय चवाची नशी जत्रा.
हा हा. आता मसाला पूर्णपणे छानपैकी परतलेला आहे. पायच्या पायाने इकडं ते वाटायला पातेलं.
मोई मोय मोई मोय
सांग ना, आमच्याने होत नाही, मदत मागत आहे.
त्याला काय म्हणते तू माझ्या अक्षत आहे ना तोंड. आता त्याच्यामध्ये सूप टाकायचं आहे.
मोई मोय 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 मोय. आणि ही बंदी आहे.
आणि ही बनली आहे
भावेश म्हण ना, भाजी बनली आहे.
भाजी, चुलीवरची भाजी मटण.
चुलीवरची भाजी मटण,
एक एकदम मस्त आहे बोकडाचं.
बोकडाचं मटण मसाला. इकडं इकडं मागे.
आता याच्यामध्ये टाकत आहोत येसूर.
येस ना, म्हणजे
येसूरला बाजरी, फुटाणे, थांबा सारा नको तू बरोबर आता लागल, आणि तांदूळ.
छान लाल
एवढ्यात बंदी आहे.
हा
छान लाल भाजून बारीक केलेले.
छान लाल भाजून मिक्सर मध्ये बारीक केलेला आहे. त्याच्यात टाकत सारे पातेले धुवून टाकायचे. आता
हिला तर साले पाच घेऊन टाकायची तयारी चालू आहे ना.
घ्या ते पातेले पाणी वाटायला जात्यावर दळल
तात्यावरचं तात्यावरचं सांगा ना.
तो मिक्सर वर केला.
व्हिडिओ चालू आहे.
आता ताकद नाही राहिली तशी.
घ्या
त्यांना थोडं माहिती.
इथं व्हिडिओ बनवून राहिले, बोलायचं टाइम नाही.
मागवय बाबेश मत तेवतून
माठातून पाणी आण ना दादा मला.
किती करायची भाजी आता तेवढं वाटा पाणी.
तांबे घेऊ जा, कूलर वाटतं तांबे.
आता त्याच्यामध्ये वरून कोथिंबीर टाकायची कापलेली छानपैकी बारीक. ही झाली मटनची भाजी चुलीवरची.
तिच्यासाठी एवढी मेहनत करावं लागेल.
जेवण करायला या.
तशी जपून झालं.
पहा.